नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित वारस भाग 6. हे राजकारण वगैरे इथपर्यंत ठीक होतं दादा. तसं आता ती एक छोटूसा पॉज घेत बोलते. त्याला मी ना कधीच म्हणाले नसते, पण ह्या बाईने ती आता आजीकडे बोट करून एकेरी आवाजात बोलायला लागते. आधीने तिचा हात घट्ट पकडला होता. सगळ्यांचे आता ती काय सांगेल हे ऐकण्यासाठी अक्षरशः श्वास रोखले गेले होते. असं काय केलं आहे बिट्टू? बोलाच. पण आता तिचं असं कोसळणं पाहून एक डॅड म्हणून संजयजीही मनाने कोसळतात. ते तिच्या जवळ येऊन बोलतात. डॅड म्हणत ती आता आधीचा हात सोडते आणि आपल्या डॅडला घट्ट अशी मिठी मारते. हो बिट्टू, ऐकतोय मी, बोल तू, अगदी न घाबरता. ते तिला आधी आपल्या मिठीत शांत करून थोडा वेळ देऊन बोलायला लागतात. नकळत का होईना तिचं असं वागणं आधीला हर्ट करून जाते म्हणाला की तो इतका वेळ जवळ असून आणि इतक्या इमोशनलमधून जात असतानाही तिने त्याला एकदाही अशी घट्ट मिठी मारली नाही. जेलस फील करत होता आणि कुणावर तर आपल्याच सासऱ्यावर. पण परत स्वतःच्या या विचारावर त्यालाच हसायला येते. काय करतोय विचार मी पण, डॅड आहेत ते तिचे. तो मनातल्या मनात बोलतो, सोबत हलकी स्वतःलाच टपलीही, जी कुणाला दिसणार नाही अशी. बोल ना बिट्टू. इकडे तिचं डॅड आता तिचा चेहरा आपल्या ओंजळीत घेऊन बोलतात. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे जे काही कळाले आहे तुला आणि जे काही घडले आहे ते तू कुणालाही, अगदी कुणालाही न भीता मला सांग. ते खूप मायेने विचारत होते खरे, पण त्यांची ती भेदक नजर त्या तिघांवर, विशेषतः शांताबाईवर जास्त खिळली होती. डॅड, मोठे बाबा. आता तिने स्वतःला कंट्रोल केलं, पण तरी बोलताना अजूनही श्वास कंप पावत होता. तुम्हाला खोटं वाटेल काका, पण माझं लग्न ठरवलं जात होते. ती आता हळूहळू हुंदकेच देत म्हणते. व्हॉट? आणि सगळे ते ऐकून शॉकमध्ये गेले. गाथा कुसुमने तर हे ऐकून तोंडावरच हात ठेवला. गाथा आणि कुसुम रोहिणी गेल्यानंतर तिला खूप क्लोज होत्या. तिच्या प्रत्येक गोष्टीत त्यांनी हस्तक्षेप नसला घेतला तरी त्या कायम आजपर्यंत तिच्या सोबत असायच्या. रोहिणीनंतर आई म्हणून यांनीच तिला प्रेम दिले होते. रोहिणी हिची आईसुद्धा खूप गोड होती. लग्न करून अजून घरातही आली नव्हती की सगळ्यांना तिने आपलेसे केले होते. या दोघी तर तिला आपल्या धाकटी बहीण मानायच्या. जेव्हा हिला जन्म देऊन तिची आई गेली तेव्हा आम्हीच बाळा आता तुझ्या आई आहोत असं म्हणून तिला आपल्या हृदयाशी कवटाळले होते.
आणि रश, तिला तर आई आपली माहीतच नव्हती, पण कायम म्हणत असे की मला या दोन आई भेटणार होत्या म्हणूनच माझ्या खऱ्या आईपासून मला देवाने दूर केलं असावं, कारण दुसऱ्या बाळाला तिची कुठेतरी गरज असावी आणि मला या दोन आई या यशोदामय्या असल्याने वरच्याने हात माझ्या खऱ्या आईचा काढून घेतला असेल, असं ती सगळीकडे लहानपणापासून म्हणायची. आणि आता त्याच आपल्या लेकीचं, लाडक्या लेकीचं असं नकळत आपली सासू लग्न लावत होती हे ऐकून त्याही थोड्या चिडल्या होत्या. आणि आता तिचा राग, तिची तडफड, तिचा हे लग्न करायचा निर्णय या दोघींनाच काय, पण आता अनिश, अन्वितलाही मनात कुठेतरी बरोबर वाटत होता. त्यांनाही आपली आजी किती हेकेखोर आहे हे चांगलेच अवगत होतेच की, पण ते लगेच उघड उघड बोलू शकणार नव्हते. हो मोठी आई, मी खरं सांगते आहे. आता ती कुसुमचा हात हातात धरून बोलते. या राजकारणाच्या बाजारात मला विकले जाणार होते आणि म्हणूनच मी या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी आधीकडे गेले. त्यांना माझ्याशी लग्न करा म्हणून गळ घातली. खरं तर ते ऐकायला तयारच नव्हते. पवार आणि शेलार यांची दुश्मनी आता काही नवीन नाही. छोटी आई, पण काय करू, मला काहीच समजत नव्हते आणि म्हणूनच मीच त्यांना फोर्स करून हे लग्न करायला भाग पाडले. ती आता दोघींचा एक एक हात धरून बोलते. हे ऐकून तिच्या दोन्ही काकांना आणि संजयजींना ही राग आला होता. पण आता आजी, तू कान देऊन ऐक आणि भैया, दादा तुम्ही सुद्धा. तसं ती आता परत या तिघांकडे पाहत बोलते. मी महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये फॉर्म भरला आहे, पण आजी तुझ्या गटातून नाही तर शेलार यांच्या गटातून. ती बोलते आणि सगळे अवाक होतात. ती असं काही करेल याचा कुणालाही तीळ मात्र कल्पना नव्हती. त्यामुळे सगळे तिच्याकडे पाहत होते. दादा, मी काय म्हणते, तूच आता आजीच्या पक्षातून लढ. तुला फार हौस आहे ना राजकारणात यायचे. ही मी मग सुवर्ण संधी दिली आहे आज तुला असं समज. पण नंतर ती अनिशला चिडवल्यासारखं बोलते. आजी, पण इकडे ती अजून काय बोलणार तोच अन्वित ओरडतो, कारण हे ऐकून शांताबाईला चांगलाच धक्का बसला होता. आपली नातीन आपल्या विरुद्ध कधीच जाणार नाही असं तिला वाटत असताना आज तिचा हा एक निर्णय त्यांच्या जीवाला घात करून गेला होता. मा, तसं आता हे तिघे भावंड आपल्या आईकडे झेप घेतात तिला सावरायला, कारण त्या बेशुद्ध पडत होत्या. अनिश, अरे नुसतं पाहत काय राहिला आहेस, जा डॉक्टरला कॉल कर. संजय ओरडतात तसं अनिश भानावर येतो. मी करतो फोन, तू आजीला सांभाळ. तसं आता आधी पुढे येऊन अनिशला बोलतो. शेवटी कितीही झालं तरी आधीचीही आजीच होती. मधुराताई, श्रीरंगही त्याच्या डोळ्यांना मधुराताई श्रीरंगही त्याला डोळ्यांनी धीर देत फोन करायला सांगतात. तसं तो होकारार्थी मान हलवून एका हॉस्पिटलला कॉल करतो आणि ॲम्ब्युलन्सची डिमांडही करतो. पुढच्या काही मिनिटातच ॲम्ब्युलन्स येते आणि शांताबाईंना हॉस्पिटलमध्ये नेण्यात येते. सगळेच तोपर्यंत शांत असतात, कारण झटका हा खूप मोठा दिला होता रश्मीने. त्यामुळे ते अजून त्याच धक्क्यातून बाहेर यायचा प्रयत्न करत होते की शांताबाईंचं असं बेशुद्ध होणं. आणि आता तर खुद्द डॉक्टरांनी त्यांना माइल्ड अटॅक येऊन गेल्याचं सांगितलं होतं. पण आता त्या आउट ऑफ डेंजर होत्या. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये अनिश आणि आदी थांबणार होते रात्रीसाठी, तर बाकी सगळे घरी आले होते. या सर्वाला मी कारणीभूत आहे. इकडे पवारवाड्यावर येताच रश आपल्या रूममध्ये आली होती. तिच्या भिंतीवर कधीतरी असंच आपल्या आजीबरोबर काढलेला मोठा फोटो होता. त्यावर जाता ती हात फिरवत स्वतःशी बोलत होती. आज मी जर हट्टाला पेटले नसते तर आज आजी. तिला रडूच आवरता येत नव्हतं. असं नाही आहे काही रशू? तोच तिच्या कानावर ओळखीचा आवाज ऐकू आला आणि ती दाराकडे आश्चर्याने पाहायला लागली. कोण आले असेल आता? आणि रश आजीवर आलेल्या संकटाला स्वतःला जबाबदार मानत आहे, पण खरंच ती आहे का यात जबाबदार? तुम्हाला काय वाटतं? समीक्षा करून नक्की सांगा. बाकी हा भाग कसा वाटला समीक्षा करून नक्की सांगा. पुढील भागाचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आजच मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भागाचे अपडेट्स मिळत राहतील. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनलला न विसरता सबस्क्राईबही करा. कथेचे पात्र आणि घटना ह्या पूर्णपणे काल्पनिक आहेत. त्यांचा वास्तविक जीवनाशी कसलाही संबंध नाही आणि तसा तो आढळल्यास तो केवळ योगायोग समजावा. धन्यवाद.